आणि सरकारचं लक्ष आहे आज बेरोजगार त्यांनी काम केलं पाहिजे नाही तर या देशामध्ये या राज्यामध्ये बेरोजगारांचे प्रश्न रस्त्यावर येतील आणि मग सरकारच्या हाता व्हायला विषय अशी परिस्थिती आज निर्माण झाली गणपती मंडळांवर गुन्हे दाखल केलेले असा फ्लॅग तुमच्या हातामध्ये आहे काय नेमका प्रकार आहे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की सगळे उत्सव हिंदूंचे आहेत आणि हिंदूंचे सहन करत असताना निर्बंधपणे करा हे करा आणि हे करत असताना आज कार्यकर्त्यांना गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे गुन्हे त्वरित मागे घ्यावेत नाहीतर आज ज्यांनी घोषणा केली त्यांना याला जबाबदार धरून त्यांच्या अशी आमची मागणी आहे काय दिवे लावले पेपर फुटी झाली काय दिवे लावले फुटी झाली काय दिवे लावले बेरोजगारी वाढली काय दिवे लावले बेरोजगारी वाढली काय दिवे लावले बेरोजगारी वाढली काय दिवे लावले पेपर फुटी झाली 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 काय दिवे लावले बेरोजगारी वाढली काय दिवे लावले बेरोजगारी वाढली काय बेरोजगारी वाढली पेपर गुट्टी झाली काय दिवे लावले वाढली काय दिवे लावले पेपर गुट्टी झाली काय दिवे लावले बेरोजगारी वाढली काय दिवे लावले घोषणा केली काय दिवे लावले भरतीची घोषणा